शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या दहीहंडीत यंदा निष्ठेची महादहीहंडी साजरी करण्यात येणार आहे. यंदाचं हे 19वं वर्ष मुंबईसाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ 1,11,111 मानाची हंडी, ठाण्यासाठी आनंद दिघे स्मृतिप्रित्यर्थ 1,11,111 मानाची हंडी, महिलांसाठी मासाहेब मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ 51,000च्या हंडीसह थर लावणाऱ्या पथकांना भरघोस रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत. या सोहळ्यात युवासेना प्रमुख तथा आमदार आदित्य ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे, अशी माहिती शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी दिली. खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, विनायक राऊत, आदेश बांदेकर आणि इतर मान्यवरही या दहीहंडीला भेट देणार आहेत. या महादहीहंडीबरोबर संगीताची मेजवानी आणि करमणुकीसाठी महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला नृत्य, मराठी हिंदी गाणी असे विविध कार्यक्रम तसंच मराठी हिंदी सिनेसृष्टीतील अनेक नामवंत कलाकार या महादहीहंडी उत्सवासाठी उपस्थित राहणार आहेत. गोकुळाष्टमीच्या दिवशी सायंकाळी 7 वाजता दिव्यांग मुलांसाठी दहीहंडीचं आयोजन करण्यात येणार आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी आर्थिक मदत आणि पारितोषिकं प्रदान करण्यात येणार आहेत. दरवर्षी या उत्सवाची सुरुवात दिव्यांग कॅन्सर पीडित मुलांच्या साक्षीनं करण्यात येते. विशेष मुलांना हिंदू उत्सवाचा आनंद लुटता यावा यासाठी आयोजन करण्यात येत असल्याचं आयोजक विचारे यांनी सांगितलं.